एक दिन भूखा रह जाऊंगा तो मरने जाऊंगा.
अरे पेट में खाना नहीं होगा तो आदमी बेजार हो जाता, बावला हो जाता, उसको कुछ समझ में ना आता, घर घर फिरते रहता वो, उसको पेट में अंगार गिरी होंगे. आप आप खाली बावली के सरी का फिर रहो फिरान दे.
अहो तुम्हाला काय
ए उजड़े
फिरान दे
लाज बीज वाटते का नाही?
चमन ए उजड़े चमन
ते जेवायला बोलवा ना पाहुण्याला. तुम्हाला घास तरी कसा गिळतोय नारड्याच्या खाली.
नाही बोलत तुम्हाला आह.
एक
बोलवा की जेवायला
आव.
एक दिन भूखा रह जाऊंगा तो मरने जाऊंगा. लाखों लोग सड़क पर भूख भूखे मरते हैं तब वो भू- भूखे सोते तो वो मरने जाते हैं.
अरे भुक्के भुक्का भुक्का रहता आदमी, वो बावला हो जाता बावला पेट में रोटी नहीं रहे ना तो बावला हो गया वो.
हाँ वही बोल रहा कलम वाली बाई क्रांति लाना चाहती थी कलम वाली बाई क्रांति लाना चाहती थी इस देश में.
हाँ सब मालूम है हमारे को सिखाने की जरूरत नहीं ना.
वो कहती थी कि ये सब ये देश जो है ना, ये देश मुर्दों का देश है.
बावला होता बावला आदमी, पेट में रोटी नहीं रही तो आज सुबह से रोटी नहीं होंगी तो आप बावले होंगे, इधर उधर फिरेंगे, क्या होता कैसा होता, मेरे पेट में तो अंगार गिरी ऐसा होने वाला है हाँ।
ये देश हाँ मेरे को कुछ नहीं होता है. लाखों लोग सड़क पर भूखे सोते हैं, भूखे वो क्या मरते क्या? एक दिन खाना नहीं खाऊंगा तो मरने जाऊंगा लेकिन तुम्हारे पास गिड़गिड़ाने के लिए भीख मांगने को नहीं आऊंगा ध्यान में रखो.
आ, मैं भी भी नहीं मारता.
हाँ समझ में आया ना तुम्हारी बात?
हाँ जाओ. हाँ.
ये देश कलम वाली कलम वाली बाई बाई क्या कहती मालूम है क्या?
सब समझ में आता मैं मेरे को बोलने की कोई जरूरत नहीं, मैं समझदार आदमी, मैं समझदारी से लेता हूँ.
हाँ.
मगर पेट में रोटी नहीं तो अंगार गिरती पेट में, सब समझता मैं.
हा, सगळं लय समजत आहे तुम्हाला. जावायला दारात उपाशी ठेवायचं गाटा गाटा खायचं वरपायचं.
अहो.
लोक काय नाहीत करीत लिकीसाठी आणि तुम्हाला जेवण घालायचं जेवण चाललंय.
बे पोट भरलं बे काय बोलवा काय बोलवायचं हा बोल तू तपलीन बघ धंदा काय ते तो बी निघ घराच्या बाहेर जा.
बोलवा की. बोलवा पाहुण्याला जेवायला.
तुझी बी गरज नाही राहिली मला.
घराच्या अ, कुणाची तरी गरज आहे? कुणाच्या जेव्हा उड्या मारायला लागलात एवढी?
मला कुणाचीच गरज नाही. हो.
जेवायला बोलवायचं तुम्हाला लय जड चाललं.
नाही बोलवायचं.
कम नाही बोलवायचं?
का कशामुळे बोलवायचं?
का? कशामुळे नाही बोलवायचं?
ते शेड कशामुळे करायला?
नाही ती काय लागली त्यांचं ते इकिनात.
हा ऐकू देईल मग.
त्यांनी ठोकलंय त्यांच्या कोंबड्यासाठी. लोक काय नाहीत करीत लेकीसाठी आणि तुम्हाला जवळ बसून बरं गटा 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 गिळायला लागलंय.
मला गेलता बा.
बरं गिळन तुम्हाला काय नाही वाटायचं तुम्हाला?
मला काय वाटत नाही. मी नाही टेन्शन घेत काय ते.
नाही घ्यायचा. लाज सोडली तुम्ही सगळी.
अजिबात टेन्शन घेत नाही मी. पण तुला तुला लय ही पडलंय.
स्वतःची पंचायत पडली तुम्हाला. काय पडलंय? माझी लेक आहे ना.
जावायची माया येते लेकीसाठी येते काय?
माझी लेक आहे. आणि मग लेकीसाठी नाही तर काय गावातल्या लोकांसाठी येईन का काय?
हा.
गावातल्या लोकाला करून बघितलं, सगळ्यासाठी केलं.
हा मग आता जावायची माया म्हणजे होय
हो हो ना मग येईनच ना, कम नाही यायची? माझा बासा बी आहे आणि जावाई बी आहे.
बरं बरं बघू
लोकाला करून काय उपयोग आहे? लोकाला कुणाला किती केलं तरी काय फायदा आहे?
पप्पा बोलवा की जेवायला त्यांना.
मी नाही बोलणार म्हणलं नाही एकदा.
कमून नाहीत बोलवणार?
नाही बोलणार.
जागा तिथे बोलू ना जेवायला, मी ताट करते.
तुम्ही तुमचं बघ काय आहे ते.
हो. जा जा बोलू.
पुन्हा मग ते जेवाय बसले तर पुन्हा भांडायला घालितात तुम्ही.
किती वाढू झालं इकडं तिकडं हिंडत येत एवढं मोठं ऑपरेशन झालंय.
ए, ती माझी माझी कपड्याची पिशवी.
मगाच दिल्या ताई फेकून दोन्ही बी शेडमध्ये.
अजिबात जायचं नाही लखन कुठलं कुठं जायचं नाही काय नाही.
दुसरी आणतो पिशवी ती आहे.
ही पोरगी वाढी ती, मी ताट करते, बस जेवायला.
पिझ्झा बर्गर खाणारे माणसं आम्ही.
अ, अरे रामकृष्ण हरी त्याला पण लागला पोट भरलं
हा पांडुरंगाचं नाव घेतात तर माणसं उपाशी ठेवतात
चल ते माणसं यायला ते मला ते द्यायचं ते शेडा जिकायचंय याला पिशव्या माहित चल.
पेट भर गया
पिशव्या ऑलरेडी शेड मध्ये तुमच्या जा तिकडं घेऊन जात्या.
अ,
मग आता शेड इकून द्यायचंय का?
काय काय करू त्यांना मला काय घेणं नाही त्याचं जाऊ दे.
म्हणूनच आडवं पळाता चिंगाट काठी घेऊन लाज वाटली नाही तुम्हाला काठी घेऊन पळायला काल.